आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
पुण्यातील खेड तालुक्यातील दावडी येथील रहिवाशी चांगुणाबाई कांताराम गव्हाणे व राणी शिवाजी गव्हाणे यांनी तेथील साडेचार एकर जमीन रितसर खरेदी खताद्वारे खरेदी केली. याची सात बारा उतार्यावर देखील नोंद आहे. मात्र तहसीलदार खेड यांच्या आदेशानुसार होत असलेल्या ताबा देण्याच्या प्रक्रियेत गेली दोन वर्ष संबंधित प्रतिवादी हे प्रशासनावर दबाव टाकून ताबा घेऊ देत नाहीत, दहशत निर्माण करीत आहेत. या संदर्भात या संदर्भात उच्च मुंबई उच्च न्यायालयात गव्हाणे यांनी रिट याचिका दाखल केली आहे. प्रतिवादी यांचे अपील उपविभागीय अधिकारी, प्रांत खेड, अप्पर जिल्हाधिकारी पुणे यांनी फेटाळले आहे. सध्या कोणत्याही न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही. असे असताना देखील सदर जमिनीचा ताबा मिळण्यास मात्र दिरंगाई होत आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते अशोक टावरे यांनी प्रसिद्धी माध्यमांना अधिक माहिती दिली.
काय होतं की महसूल मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, अनेक आदेश निर्गमित करतात, परंतु त्याची कार्यवाही जी आहे ती स्थानिक स्तरावर होत नाही. या दोन महिलांनी दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे पाच एकर जमीन जी आहे ती दोन हजार एकवीस मध्ये खरेदी केली आणि ती जमीन खरेदी केल्यानंतर सातबारा उतारावर सुद्धा त्यांच्या नावांची नोंद झाली. आता ती नोंद झाल्यानंतर त्यांनी मोजणीची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा पूर्ण केली आणि खेडचे उपाधीक्षक जे आहे भूमी अभिलेख कार्यालयाचे, त्यांना त्यांच्याकडे ती मोजणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांनी कपत्रक सुद्धा दिलं गेलं. आता मोजणीची प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हद्द कायम केली जाते हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि ती हद्द कायम करून ताबा हा दिला जातो. परंतु संबंधित त्या ठिकाणचे काही जे प्रतिवादी आहेत, म्हणजे यांच्या जमिनी शेजारी ज्यांच्या जमिनी आहेत, त्यांनी आडकाठी आणण्यास सुरुवात केली. गुंडा असतील किंवा प्रशासनातील अधिकारी असतील त्यांच्यावर दबाव निर्माण करून यामध्ये यांना ताबा कसा मिळणार नाही हे पाहिलं गेलं आणि त्यानंतर यांनी एकशे अडतीस अन्वये तहसीलदार खेड यांच्याकडे दावा दाखल केला. आता सदर दावा दाखल केला असताना जे संबंधित प्रतिवादी आहेत त्यांची काही घरं, जुनी घरं यांच्या जागेमध्ये आहेत, परंतु आश्चर्याची अशी गोष्ट आहे की त्यांच्या घरांची नोंद यांच्या गटात नाही, त्यांच्या घरांची नोंद त्यांच्या गटात आहे आणि घरं अस्तित्वात मात्र यांच्या गटात. म्हणजे त्यांनी तिथे सुद्धा शासनाची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे.
आणि संबंधित प्रक्रियेमध्ये तहसीलदार खेड यांनी आदेश पारित केला आणि तो आदेश पारित केल्यानंतर त्यांनी त्यामध्ये असं नमूद केलं होतं, पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी त्यांनी तो आदेश पारित केला आणि त्या आदेशामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की दावडी तालुका खेड येथील जमीन सर्वे नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक एक क व तीनशे चोवीस ऑब्लिक पाच या जमीन मिळकतीच्या संदर्भात उपअधीक्षक भूमी अभिलेख खेड यांनी दोन आठ दोन हजार एकवीस रोजी जी मोजणी केलेली आहे त्या मोजणी नकाशाप्रमाणे सदर क्षेत्राचा जो ताबा आहे तो जाब देणार यांच्याकडून काढून घेऊन अर्जदार यांना देण्यात यावा. आणि त्यासाठी त्यांनी मंडल अधिकारी जे आहेत त्या भागातले त्यांना आदेश दिला होता त्यांनी की पोलीस आणि भूमी अभिलेख विभाग आणि मोजणीदार यांच्या उपस्थितीत या ज्या दोन महिला आहेत, राणी शिवाजी गव्हाणे आणि चांगुणाबाई कांताराम गव्हाणे यांच्या मालकीची ती जमीन आहे, त्यांना त्या जमिनीचा ताबा देण्यात यावा असा आदेश पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी पारित केलेला होता. परंतु या संबंधित महिलांना भूमी अभिलेख विभागाने किंवा काही लोकांनी चुकीचं मार्गदर्शन केलं आणि पुन्हा दोन वेळा मोजणी करायला लागली. म्हणजे मोजणी करायचे काही कारण नव्हतं. आणि आता तुम्हाला माहिती आहे, तातडीनं किंवा मोजणी करायची असेल तर खूप पैसे घालवावे लागतात. आणि ती मोजणी केल्यानंतर ज्यावेळेस प्रत्यक्ष ताबा घेण्याची वेळ येते त्यावेळेस ते पोलीस असतील किंवा अधिकारी असतील बघ्याची भूमिका घेतात आणि हे जे प्रतिवादी आहेत वीस पंचवीसच्या संख्येने तिथे जमतात आणि असं अनेकदा दोन तीन वेळा त्यांना तिथं प्रत्यक्ष स्थळी ताबा मिळाला नाही. आता सदर प्रकरणाची माहिती मागील महिन्यामध्ये त्यांनी मला दिल्यानंतर मी खेडचे तहसीलदार जे आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांना म्हणलं पुन्हा मोजणी करण्याची आवश्यकता नाही, आपला जो आदेश आहे त्याप्रमाणे कार्यवाही झाली पाहिजे. संबंधित प्रतिवाद्यांनी उपविभागीय अधिकारी म्हणजे ज्याला आपण प्रांत म्हणतो खेड त्यांच्याकडे अपील केलं होतं, त्यांचं अपील तिथेही फेटाळलं गेलं. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केलं, तिथेही फेटाळलं आणि आता त्यांनी कुठेही अपील दाखल केलेलं नाही, कोणत्याही न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळालेली नाही. त्यामुळे ह्या आदेशाची जी आहे ती अंमलबजावणी ही व्हायला पाहिजे. आणि जर आदेशाची अंमलबजावणी होतच नसेल तर ग्रामीण भागातील या महिलांनी असेल किंवा शेतकऱ्यांनी न्याय कुठं मागायचा? म्हणजे सर्व जर कायदेशीर प्रक्रिया जर पूर्ण आहे आणि असं असताना जर ताबा दिला जात नसेल तर ही लोकशाही व्यवस्था कुठं आहे असा प्रश्न आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा तुम्हाला पत्रकारांना सुद्धा निश्चितच पडेल. आणि ही प्रक्रिया जी आहे ती आम्ही तहसीलदारांना भेटल्यानंतर तहसीलदारांनी भूमी अभिलेख असेल, पोलीस विभाग असेल यांना पत्र दिलं आणि त्यानंतर मंडल अधिकारी जे आहेत त्या भागातले त्यांनी पहा दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रतिवादी असेल, अर्जदार असेल, पोलीस विभाग असेल यांना एक नोटीस निर्गमित केलेली आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे याचा जो ताबा देण्याची जी कामकाज आहे ते दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन सुद्धा दाखल केलेली आहे. त्याचा क्रमांक एकतीस तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस आहे. आणि जर हे प्रशासन जर अकरा तारखेला दहा तारखेला ताबा देण्यात अयशस्वी ठरलं तर मुंबई उच्च न्यायालयापुढे ही सर्व बाब मांडली जाईल आणि त्याची जबाबदारी सुद्धा त्या अधिकाऱ्यांची जाईल. परंतु आज सर्व काही न्यायालयीन बाबीमध्ये जाण्याची सुद्धा काही गरज यांना नाहीये, कारण सर्व यांचं क्लिअर आहे. परंतु यांना न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागले, यांना महसूल प्राधिकरणाचे दरवाजे ठोठावे लागले आणि तिथं न्याय घेऊन सुद्धा यांना मात्र स्थानिक ठिकाणी न्याय मिळाला नाही. आणि यातून मला एक सांगायचंय की महाराष्ट्रात अशी परिस्थिती सगळीकडे आहे. म्हणजे बहुतांश ठिकाणी असंच होतं, लिटिगेशन निर्माण केले जातात, वाद निर्माण केले जातात, जमिनीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना अन्याय होतो. आज यांनी कष्टाच्या पैशातून जमीन घ्यायची, जमीन खरेदी करायची, त्याची नोंद होते आणि ती नोंद झाल्यानंतर ती जमीन ज्यावेळेस प्रत्यक्ष ताबा घेण्यासाठी जायचं त्यावेळेस ताबा देण्यामध्ये असे आजूबाजूचे लोक आडकाठी करतात आणि तिथं यांच्यावर जो त्रास होतो. आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होत असताना शासनाने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. महसूल मंत्र्यांनी मध्ये घोषणा केली की यापुढे जमिनीचं खरेदी होत असताना पहिली मोजणी केली जाईल, मग खरेदी गट होईल आणि मग नोंदणी होईल. ही पद्धत योग्य आहे असं मलाही वाटतं, कारण उद्या मोठी गुंतवणूक करून जर खरेदी गट करून जर असा जर त्रास होत असेल तर यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठी मी आपल्या मुंबईतील पत्रकारांना आवाहन करतो की हा गव्हाणे कुटुंबाचा जो वैयक्तिक प्रश्न आहे याबरोबर हा सर्वांचा प्रश्न आहे आणि त्यासाठी सर्व समाज माध्यमांनी दखल घ्यावी आणि ही बाब प्रकर्षाने आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मांडावी असं मला वाटतं.
साहेब जी
मोजणी तफावत होऊ शकते.
पोट हिस्से जेव्हा करतो ना, तर फाळणी बारामध्ये तो विषय.
मग ज्या वेळेला तो मोजणी करतो त्यावेळेला ती चतुर्सीमेतली लोक असतात, बरोबर? मग त्यांनी सही केल्याच्या नंतर ती मोजणी कन्फर्म होते किंवा ती अपिलात पण जाऊ शकते, बरोबर?
हो, नाही, परिस्थिती काय आहे, यांचं जे पाच एकर क्षेत्र आहे तर त्यामध्ये एक चार कुटुंबाची घरं आहेत चार. आता ती घरं जुनी आहेत, परंतु या घरांची नोंद जी आहे ती त्यांच्या जागेत, यांच्या जागेत नाही.
हा, आणि बांधली त्यांच्या जागी,
यांचा सातबारा कोरा आहे, म्हणजे आट्याचा उतारा यांच्या जागेतला नाही, काही नाही.
बरोबर.
म्हणजे ती एक प्रकारे त्यांनी शासनाची फसवणूकच केलेली आहे. म्हणजे त्यांनी तिथे घरं उचलून नेली पाहिजे, त्यांनी काढली पाहिजे ती.
त्यांनी त्यांची घरं काढली पाहिजे यांच्या जमिनीतून, ते काढायला तयार नाही.
मग ते आणि ते घरांची जागा आणि कुठे त्यांनी झाडं वगैरे लावले, त्यामुळे ते पूर्ण क्षेत्राचाच ताबा द्यायला आडकाठी करणार, पूर्ण क्षेत्राचा ताबा.
मग तहसीलदार काय म्हणतात?
नाही, तहसीलदारांनी आदेश दिलेला आहे, तहसीलदारांनी यांच्या बाजूने आदेश दिला, त्यांना ताबा दिला जावा असा दोन हजार तेवीसचा आदेश.
हा,
आणि त्यांना भूमी अभिलेख कार्यालयाने त्यांची फसवणूक केली, ते दोन वेळा परत मोजणी करायला लावली.
मग गावामध्ये तंटामुक्ती केंद्र असतं.
नोव्हेंबरला. आणि याबाबत कालच फडणवीस साहेबांच्या पीएननी पण एस पीला फोन केलेला आहे आणि आम्ही सुद्धा पोलिसांकडे मोठा बंदोबस्त मागितलेला आहे. आणि आमची महत्वाची मागणी साहेब काय, आता आतापर्यंत तुम्ही यांना फसवलेले आहे, आता यांची दहा तारखेला मोजणी, जे प्रतिवादी जे आहेत ना यांना पोलिसांनी संघाने उचलून प्रतिबंधात्मक कारवाई करायची, ते तिथं ठेवायचे नाही काय. आणि जर कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण होत असेल तर त्यांच्यावर सरकारी कामकाजात अडथळा आणण्याप्रमाणे गुन्हा दाखल करा. आणि आता याच्यावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण आहे, आम्ही उच्च न्यायालयात केस दाखल करू. जर यांनी दहा तारखेला ताबा देण्यात हे यशस्वी ठरले तर आम्ही न्यायालय न्यायालयात ती बाब मांडू आणि न्यायालयात बाब मांडल्यानंतर न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे पुढे कारवाई करावी लागेल त्यांना. आम्ही त्यासाठी न्यायालयात गेलेलो उच्च न्यायालयामध्ये, त्यामुळे आता बंधनकारक आहे. आणि उच्च न्यायालयात गेलं की कागदपत्र दिल्यामुळे यांनी घाईघाईने सर्व प्रक्रिया केली.
हा.
कांताराम गव्हाणे, रा
लावली का?
थोडं मोठ्या जोरात बोला.
राहणार दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. आम्ही दावडी या गावात पाच एकर जमीन खरेदी केलेली. आमचं घर खरेदी खत झालं, नोंदणी नोंद झाली आणि नोंदणीला गेल्यावर बाजूवाल्यांनी अडथळा आणला. असं दोन ते तीन वेळा झालं. ते काही कुणी काही हे करत नाही, तर त्यात तिथवर येत्यात, परत माघारी येतात. हे असं पाच वर्ष चाललं. आता जर नाही झालं तर आम्ही दोघी पण सासू सुना उपोषणाला बसू शकतो. जिथं सांगा तिथं बसणार आम्ही.
नाही, तुम्ही वरती.
राणी शिवा राणी शिवाजी गव्हाणे.
जोरात बोला.
राणी शिवाजी गव्हाणे. आम्ही राहणार दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. ह्या खेडवरून आलेला आहे. तर आमची अशी आमची अशी अडचण आहे की आम्ही चार वर्ष झाले शेत विकत घेतलेलं आहे. तर त्यानुसार आम्हाला आहे ना ते शेतीचे जे आहे ना मोजणी करून देत नाही.
कुणाकडनं शेत कितीमध्ये विकत घेतलं?
दोन हजार एकवीसला घेतलेलं आहे आम्ही, शिंदेकडनं घेतलेले आहे.
कुणाकडनं घेतलं? किती किती लाखाचा व्यवहार आहे?
आमचा तो एक कोटीचा एक कोटीपर्यंत आहे ते. पण आज पा चार पाच वर्ष झाले ते आम्हाला आमच्या आज सगळं कागदपत्र पत्र क्लिअर असून आम्हाला ते त्या काही न्याय हे करू देतच नाही. तिथे मोजणी वगैरे आणि आमचे फेटाळतात.
किती एकर आहे जमीन?
पाच एकर आहे.
बागायती?
हो.
कुठे आहे हे?
दावडी.
दावडी, खेड तिकडे.
हो.
आणि मग ते तुम्हाला मोजणी केली, त्याच्यानंतर काय?
ते मोजणी करून देत नाही. आड असे आडवे येतात, भांडणं करतात.
अधिकारी का तिथले लोक?
तिथले लोक जे आहेत ना तिथे, ते जे प्रॉपर आहेत ना त्यांचे, ते आम्हाला म्हणतात ते आमचं तुमचं नाहीच आहे, ते आमचं जे असं म्हणजे आमचं कागदानुसार आमचं क्लिअर आहे, आम्ही सगळ्या बाबतीत ओके आहे ना.
हा. बरं, त्या शिंदे ज्यांच्याकडनं तुम्ही प्रॉपर्टी घेतलीत शिंदे, तर ते कोण आहेत गावातले?
हो, ते गावातलेच प्रॉपर लोक आहेत ते पण.
अच्छा, तिथलेच रहिवासी आहेत.
सात
हो, ते पण रहिवासीच आहेत.
म्हणजे
सात बारावर तुमची नोंद नाही झाली?
झालेली आहे.
झालेली आहे.
सातबाऱ्यावरती आमची नोंद आहे. सातबाऱ्यावरती आमची नोंद पूर्ण झालेली आहे.
आणि कागदपत्र पण आमच्या पूर्ण आमच्यासारखेच आहे आणि पुरावे आमचेच आहे. त्यांच्याकडे पुरावे वगैरे काय नाही. सगळं मागणी केली तर त्यांच्याकडे नाही येते काही. आमचे आहे ते आम्ही आमच्या पद्धतीनुसार सगळं क्लिअर आहे. आमचा कुठेही असा अडथळा नाही आहे, पण ते आम्हाला आमच्यासारखं मिळावं, आम्हाला न्याय पाहिजे.
तहसीलदार किंवा मंडल आयोगाने, मंडल अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय निवेदन दिलं? आमची तक्रार तुम्ही अपील केलं त्यांच्याकडे, त्यांनी
नाही
हो, सगळं कागद आमचे कागद सगळे आम्ही त्यांच्याकडे अपील वगैरे केलेलं आहे.
लेखी स्वरूपात तुम्हाला काय लिहिलंय?
तहसीलदारांच्या आदेशानुसार मंडल अधिकाऱ्यांनी दहा अकरा दोन हजार पंचवीस ला मोजणीच्या नुसार ताब्याची प्रक्रिया ठेवलेली आहे.
दहा
त्यासाठी त्यांनी पोलीस खात्यालाही पत्र दिलेलं आहे आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनाही दिलेलं आहे आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त सुद्धा दहा पोलिसांचा मंजूर काय होणार आहे. फक्त आमची मागणी ही आहे की अनेकदा हे असं झालेली फसवणूक पुन्हा पुन्हा होऊ नये.
ही फसवणूक होऊ नये. आणि आता हे दहा तारखेला आमची आता मोजणी आहे, तर त्यासाठी ताबा आहे ना, तर त्यासाठी आमचा माढा सुरक्षित आणि न तक्रार होता आमचा आम्हाला त्यांनी द्यावा, ही आमची एवढी मागणी आहे.
ताबा आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.